नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रा या ठिकाणी चांदूर रेल्वेला पोहोचलेली आहे. चांदूर रेल्वेला पोहोचली असता पत्रकार संवाद यात्रा यासाठी आहे की पत्रकारांना लोकशाहीच्या बळकटीसाठी, पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी ही यात्रा दीक्षाभूमी ते मंत्रालय या ठिकाणी पोहोचणार आहे. सध्या ही यात्रा नागपूरहून निघाली असता आता ही यात्रा चांदूर रेल्वे शहरामध्ये आलेली आहे. तसेच आपल्यासोबत महाराष्ट्र महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष वसंत मुंडेजी आपल्यासोबत आहे. तुम्ही जी आज संवाद यात्रा काढलेली आहे, काय सांगाल?
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं महाराष्ट्रातील आणि तबन सबंध देशातील पत्रकारांच्या ज्या वेगवेगळ्या समस्या आहेत, वेगवेगळ्या मागण्या आहेत, या सरकारकडं सांगण्यासाठी ही महाराष्ट्र राज्य म पत्रकार संघाच्या वतीनं दीक्षाभूमी ते मंत्रालय अशी एक संवाद यात्रा आप राज्य पत्रकार संघ करतो आहे. दीक्षाभूमी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या पदस्पर्शाने ती पावन झालेली भूमी आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मूळ पत्रकार होते आणि त्यांनी बहिष्कृत भारत हे वर्तमानपत्र चालवलं आणि त्यानंतर त्यांनी या देशाला एक घटना दिली, ज्या घटनेमध्ये मूलभूत आपल्या प्रत्येकाला एक अधिकार मिळाला आणि त्यामुळं कोरोनानंतर जी परिस्थिती बदललेली आहे, या बदललेल्या परिस्थितीमध्ये ग्रामीण भागातील असेल, शहरी भागातील असेल, वर्तमानपत्र असतील, पत्रकार असतील किंवा विविध माध्यमात काम करणारे सगळे पत्रकार असतील, कर्मचारी असतील, यांच्या अनेक समस्या आहेत. समाजाच्या समस्या मांडणाऱ्या पत्रकारांच्या सुद्धा समस्या आहेत. त्या समस्या सरकारने ऐकून घेतल्या पाहिजेत आणि त्या त्यावर त्यांनी सरकारने मार्ग काढला पाहिजे. यासाठी समाजातल्या वेगवेगळ्या घटकांचा, वेगवेगळ्या राजकीय संघटनांचा, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचा पाठिंबा घेण्यासाठी आणि सर्वांशी संवाद साधण्यासाठी ही यात्रा निघालेली आहे.
आज आता ही यात्रा पत्रकार संवाद यात्रा जी तुम्ही काढलेली आहे, मुंबईला कधी पोहोचणार आहे?
ही मुंबईला यात्रा वीस ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये मंत्रालयावर ही यात्रा पोहोचणार आहे आणि त्या ठिकाणी ज्या पत्रकारांच्या वेगवेगळ्या वीस मागण्या आहेत, या मागण्यांसंदर्भात सरकारशी सरकारच्या प्रतिनिधीबरोबर आणि श यात्रेचं शिष्टमंडळ त्यांच्याबरोबर चर्चा करेल आणि त्यातनं आम्हाला आश विश्वास आहे की सरकार हे या पत्रकारांच्या मागण्यांसाठी सकारात्मकपणे पाऊल उचलेल आणि पत्रकारांना पत्रकारांसाठी एक चांगली योजना किंवा चांगला उद्देश सरकारच्या माध्यमातून पत्रकारांसाठी येऊ शकतो.
बघू शकतो आपण का या ठिकाणी हे पत्रकार संवाद यात्रा मुंबईला मंत्रालयावर पत्रकारांच्या न्यायासाठी धडकणार आहे, हे सुद्धा प्रदेश अध्यक्ष मुंडेजी यांनी सांगितलेले आहे. तर बघत राहा M B news. M B न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या बघण्यासाठी W W dot M B news तीनशे पासष्ट डॉट इनवर भेट द्या. धन्यवाद.